नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. कदारी बाबा यांच्या पदस्पर्शाने राज्यातील हिंदू मुस्लिम एकांची प्रतीक म्हणून चाळीसगाव तालुका ओळखला जातो. तसेच मात्र काही मुठभर लोकांनी जातीपातीचे राजकारण करत सामाजिक विषमतेला निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र यापुढे सर्वांनी मिळून सर्वधर्म समभाव वाढवीत निकोप समाज घडवण्यासाठी एकत्र येणे आवश्यक असून आज शेकडो अल्पसंख्याक कार्यकर्त्यांचा प्रवेश या विचाराला बळ मिळाले आहे. काळजी करू नका, येत्या 90 दिवसात महाविकास आघाडीचे सरकार येणार असून आपण सर्वांनी आतापासून मेहनत घ्यायला हवी, अशी प्रतिपादन शिवसेना नेते आमदार उन्मेषदादा पाटील यांनी व्यक्त केले आहे. आज चाळीसगाव येथे जनसन्मान कार्यालयात शहरातील अनेक नगर भागातील भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र, अल्पसंख्याक शाखा प्रमुख कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने प्रवेश सोहळा संपन्न झाला आहे. तसेच यावेळी शिवसेना पक्षाच्या घोषणा देत आल्या. सुरुवातीला युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख हर्षल माळी यांनी उपस्थित अल्पसंख्याक सामाजिक कार्यकर्त्यांचा परिचय घेऊन शिवसेनेत प्रवेश घेतला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.